मित्रांनो, तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला तर मग सुरू करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
आजचा पहिला प्रश्न, पित्ताशय साठवलेल्या पित्ताचा मूळ स्रोत खालीलपैकी कोणता आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
ए यकृत, बी पित्ताशय, सी स्वादुपिंड, डी लहान आतडी. उत्तर आहे ए यकृत. पुढचा प्रश्न, रॉकीज मधील अतिशुष्क व उष्ण वारा म्हणजे?
ये रहे आपके ऑप्शन।
A foehn,
A Mumbai, B Baroda, C Madhya Pradesh,
B Chinook, C लू आणि D Mistral.
D Delhi.
उत्तर आहे बी चिनूक.
उत्तर आहे ए मुंबई. पुढचा प्रश्न, मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा केव्हा मिळाला?
पुढचा प्रश्न, भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वोच्च पुरस्कार कोणता?
ये रहे आपके ऑप्शन।
ए भारतरत्न,
ए 1 October 2024, B 2 October 2024, C 3 October 2024, D 5 October 2024.
B Gangapur Padma Bhushan, C Padmashri, D Padma Vibhushan.
उत्तर आहे सी 3 ऑक्टोबर 2024.
उत्तर आहे डी पद्मविभूषण.
पुढचा प्रश्न, मराठी भाषा गौरव दिन केव्हा साजरा केला जातो?
पुढचा प्रश्न, खालील कोणते बेट प्रवाळ बेट आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
ए एलिझाबेथ बेट, बी बहामा बेट, सी बाफिन बेट, डी व्हिक्टोरिया बेट.
ए 1 मे, बी 31 मे, सी 16 सप्टेंबर, डी 27 फेब्रुवारी. उत्तर आहे डी 27 फेब्रुवारी.
उत्तर आहे बी बहामा बेट.
पुढचा प्रश्न, पहिली स्त्री कादंबरीकार कोण?
पुढचा प्रश्न, भारताचे नवे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे?
त्यांचं नाव सांगायचं आहे.
ये रहे आपके ऑप्शन।
A Gyanesh Kumar,
A Tarabai Shinde,
B Pankaj Tiwari,
B Bahinabai Chaudhari,
C Rajiv Kumar, D Sukhbir Singh Sidhu.
C Kiran Ben आणि D Salubai Tambavkar.
उत्तर आहे डी साळूबाई तांबवेकर.
उत्तर आहे ए ज्ञानेश कुमार.
तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे.
तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. पांढरं अंग काळे डोळे, रातभर जागते दिवसा झोपते, सांगा बर कोण आहे ते?
महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री कोण? त्यांचं नाव कमेंट बॉक्स करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन आणि मित्रांना नक्की शेअर करा.